मित्रांनो बघा, मी आत्ता घरी शेतावरून जेवायला आलो मी. बघा मी जेवायसाठी आलेलो आहे आणि बाळा बघा काय करत आहे, बघा कसं खेळत आहे. बघा अय बाळा, अय तुला इकडे इकडे बघा काय करताय बाळ, काय करतंय? हं बघ इकडे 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 काय करतंय पिल्लू? हं काय करलंय? बघा समर्थ बघा कसं उभारलाय. हं बघा कसं खेळायला बघा एकट्याच्या बाजावर. पिल्लू पिल्लू ए बाळा, ए बाळा, चेची खावा का पण? चेची जेवण करावं का? जेवा का? हां बापले नका. हां जेवण करतो आपण. हां
नाही ते पहिले
जेवण जेवण. हो मम्मी बापले, मम्मी आले. बापले मम्मी आल्यावर बघ कसं करलंय बघा. बापले होय बाबा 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 कोण आहे बा? हो कोण आहे बा, कोण आहे? पापा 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 पापा. हो बघ इथं बघ काय बघ, हा बघ भैया बघ कसं ठेवलाय बघ, भैया बघ कसं ठेवलाय बघ लिवायचं. हां बापले. आपण जेवण करत आता. हां जेवण करत बाळा. जेवण करूत. आता तुम्ही असं सीधा झोपता का? पालता पडला की तुझी हो बापले हो म्हणतं की लय. हो म्हणतं की हो हो म्हणाले बाल. हो हो या अशा अशा अशा. आणि पालतं सर, आणि पालतं पलतं बघा, आणि पालतं पलतं, आणि पालतं, आणि पालतं पलतं बघा. आपले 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 बापले. आणि बघा इकडे येतो मी. हा बघा इकडे येतो, इकडे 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 असं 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 बघा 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 बघा. हो अरे बापले बघा समर्थ बघा कसा रुसलाय बघा बघा. समर्थ बघा कसं रुसून उभारला. तुझी मम्मी आत्ता थोडं त्याला चपाती पोळी दिली आहे.
चपाती पोळी खाता मी चपाती.
चपाती पोळी खाल्ल्यावर तर रुसलाय बघा हो. समर्थ आमचा आले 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 डोळ्यात बोट डोळ्यात बोट डोळ्यात बोट डोळ्यात बोट घालवलं की नाही डोळ्यात बोट घालवलंय बापा. बघा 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 कसं केलंय बघा. हा बघ इकडं बघ इकडं बघ पापा हा बघ पापा. हं? हं? जेवण करावं का आपण? हं? हं? जेवण करतो आपण. हं? हं? हॉपले हं हं हॉपले भाऊ इकडं बघ इकडं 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 बाळा का करते बाळा? हो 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 कलरला बघा. इकडे निकिता कपडे धुवत आहे. हे बघा कपडे धुतलेले इकडं. आता ओळख कुठं ना होती नाही मळी भरते ना तो. बघा बघा जेवायला म्हणल्यावर जेवण जेवा म्हणून बघा. काम दिवसभर भरपूर झालंय म्हणून हो का काम लय झालंय म्हणून हाताला बंदच नाही म्हणून काम. चला जेवण करत आता आम्ही. जेवण जेवण करू पिले. अबा इकडं बा इकडं अबा बाबा बाळा इकडं इकडं हाय समजलंच बघलेले. हां इथं इथं.